गांजाला तालुक्यातून हद्दपार करण्यासाठी संपूर्ण भुदरगड तालुका एकवटला असून आज गारगोटीत व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद ठेवून या मोहिमेला उत्स्फूर्त पाठिंबा दर्शवला. गांजाविरोधात जनजागृती करण्यासाठी तसंच कूर इथं सामाजिक कार्यकर्त्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ सरपंच संघटनेचे अध्यक्ष प्रकाश वास्कर यांनी बंदची हाक दिली होती. भुदरगड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते सम्राट मोरे, प्रहार संघटनेचे मच्छिंद्र मुगडे आणि आनंद देसाई हे कारमधून वाघापूर मार्गे गारगोटीकडे प्रवास करत होते. दरम्यान कूर बसस्थानकाजवळ त्यांच्या कारवर सुरेश अशोक वड्ड यानं हल्ला केला. त्यामध्ये तिघे किरकोळ जखमी झाले आहेत. दरम्यान सामाजिक कार्यकर्त्यांवर झालेल्या हल्ल्यामुळे भुदरगड तालुक्यात संतापाची भावना होती. त्यातच तालुक्याला पडलेल्या गांजाच्या विळख्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी असून तालुक्यातून गांजा कायमचा हद्दपार करावा यासाठी जनजागृती करण्यासाठी आज भुदरगड तालुका बंदची हाक दिली होती. या पार्श्वभूमीवर गारगोटीतील मुख्य बाजारपेठेतील दुकानं, टपऱ्या बंद होत्या. आज सकाळी मौनी विद्यापीठाचे अध्यक्ष मधुकर देसाई, राहुल देसाई, भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, प्रवीणसिंह सावंत, बजरंग देसाई, सम्राट मोरे, मच्छिंद्र मुगडे, आनंद देसाई यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी मोटरसायकलवरून रॅली काढून गांजाविरोधात जनजागृती केली. त्यानंतर यावेळी भुदरगड पोलिसांना याबाबत निवेदन देण्यात आलं. तालुक्यात गांजाची राजरोसपणे विक्री सुरू आहे, त्यामुळं युवा पिढी नशेच्या आहारी जात आहे. गांजाला तालुक्यातून हद्दपार करण्यासाठी गावागावातून उठाव करण्याची गरज असल्याचं यावेळी राहुल देसाई यांनी सांगितलं. तर पोलीस प्रशासनानं गांजाची पाळंमुळं उखडून टाकण्याची मागणी भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी केली. यावेळी बजरंग देसाई, काँग्रेसचे जिल्हा तालुका अध्यक्ष शामराव देसाई, सम्राट मोरे, मच्छिंद्र मुगडे, शेतकरी संघटनेचे अजित पवार यांनीही मनोगत व्यक्त केली. दरम्यान दोन फेब्रुवारीपासून तालुक्यात गांजाविरोधात पोलिसांनी धडक मोहीम हाती घेतली आहे. सुमारे दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पाच जणांवर कारवाई केल्याचं पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांनी सांगितलं. यावेळी गारगोटीचे सरपंच प्रकाश वास्कर, सर्जेराव देसाई, शेखर देसाई, शिवसेनेचे प्रकाश पाटील, स्वप्नील साळोखे, बजरंग कुरळे, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष विश्वनाथ घाटगे, सचिन भांदिग्रे, कॉम्रेड राम कळंबेकर, मानसिंग देसाई, संपत देसाई यासह तालुक्यातील पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.